दहा रुपये एकदम कांदा मिंदा कोबी मारी संते तसा आम्ही कम्प्लीट.
जय खानदेश. मी इलान तो जळगावनी फेमस सोयाबीन बिर्याणी खावले, ते पण कितला रुपयामा? दहा रुपयामा. भाव त्यासले बट्ट विचारू कसं आहे, काय आहे. चला, तुम्ही देखू शकतास कितली भारी लाडी दिगीर आणि एकदम छोटीशी आणि एकदम भारी. आणि नाव काय माहिती? मामा आणि सोयाबीन बिर्याणी. मामा तुम्ही आहेत का?
हा, मी जे मामा.
मग असं आहे का? मग मामाले विचारू तुम्ही काय विचार करा तर चालू करा टाइम दहा रुपयामा डायरेक्ट पोट भरी जेवण करा ना. मामा, का बा असं की दहा रुपयामा तुम्ही डायरेक्ट सेवा करा?
लोकांनी सेवा करू दो, दहा रुपये पोट भरी होई जास.
बराबर.
आणि मस्तपैकी नाश्ता टाइम ले मस्त होई जास माणूस ना.
असं आहे. जळगाव पुरा टेस्ट भेटेन का नाही आडे?
मग जळगाव पुरा टेस्ट.
ले बनवते कसं लागस कसं नाही आपण देखो. चला मग आपण बनवताना देखील होत कसं बनवतस कसं नाही. आणि तुमले जर व्हिडिओ आवडेल ना तर तुम्ही शेअर कर देजात कोले जळगाववालाच एक.
त्याला मग बनवता आपली आधी ना.
चला आपण देखील होता ते बनवताना.
हा.
फक्त दहा रुपयामा आहे. तुम्ही विचार करा, दहा रुपयामा काहीच नाही भेटत आणि दहा रुपयामा सोयाबीन बिर्याणी देणार, ते पण कोणती? मामानी सोयाबीन बिर्याणी. मामा, स्टार्ट करा दे.
देखा, काही तिरुपती कापाशी आहे, तेल आहे, ओरिजिनल आहे, डुप्लिकेट वस्तू.
असं आहे, बराबर. म्हणजे शिकाडी बनवत का कसं बनवतस कसं नाही, धंदा टाक देते ना. काय नाही, आपण देखील बनवताना कसं आहे कसं नाही.
हा, चावल टाकीरन.
फक्त आणि फक्त पाच का दोन मिनिट मा आपली सोयाबीन बिर्याणी रेडी व्हायची आणि टेस्ट करीत नाही सांगतो कसा लागस कसं नाही. मामा, जे करा ना तेच सांगतो ना आपण.
हा,
यांना वरती आको एक बार ऑइली लागेल.
देखा, हा आपला मसाला आहे.
बराबर. मामा, आपलं कोणतं गाव आहे?
आपला चो चोपडा कृष्णापूर.
असं आहे. आणि तुमचं नाव ते सांगा एक बार पुरं.
मन नाव शरद रघुनाथ देवरे, कृष्णापूर, चोपडा तालुका.
बराबर. मामा आडेत मग बासा काय करस?
बासा आपला दुसरा धंदा आहे बासा आपला.
असं आहे का?
हा, लेस पॅकिंग ना.
बरं.
काही नमक.
कितला टाइम बनी जात आपलं?
दहा मिनिटं पाच मिनिटं मा.
असं आहे.
हा,
आपली सोयाबीन बिर्याणी रेडी वैद्राने तुम्ही देखील किती खतरनाक देखील आहे, पुरं कडक आणि एकदम ठिकाणी झणझणीत, ठिकाणी एकदम झणझणीत देईन ना.
एकदम झणझणीत.
आणि कितला माय आपलं?
दहा रुपये मा.
दहा रुपया माय का?
हा,
ते तुम्ही पण सुरत येत, सुरत ना आपलं लिंबायत ना येत, लिंबायत ना कुठेही नाही.
संजयनगर सर्कल.
बराबर. तर संजय नगर सर्कल तुम्हाला देखायला भेटी जाईल. बस एकदम चोकडीवरच आहे आणि एकदम सामने जे. आणि टायमिंग काय आपलं चालू आहे? आणि
टायमिंग आपला साडेनऊ सकाळी, दहा संध्याकाळ.
सकाळले साडेनऊ ते दहा, सकाळी साडे नऊ ते रात्र साडे दहा वाजेला लागून तुम्हाला सोयाबीन बिर्याणी देखायला भेटत जाईल. कितना टाइम आहे आज आपलं?
बस.
बनी आहे का?
हो.
चला आता आपण रेडी व्हायचं झाले, आपण आता टेस्ट करीत तर कसं लागत कसं नाही तर तुम्हाला नक्की सांग.
बस आता सॉस टाकीसन, मस्त तडका मारीसन.
रेडी.
रेडी.
दुसरा काही टाका नाही ना?
बस.
बराबर बराबर.
चला मग आपली सोयाबीन बिर्याणी रेडी होईत जायले. फक्त आणि फक्त दहा रुपयामध्ये राहणार. दहा रुपयामध्ये काहीच भेटत नाही, आपले सोयाबीन बिर्याणी दे राहणार. चला मग.
आणि ते पण पोट भरीन.
पोट भरीत नाही का?
हा.
आपण टेस्ट करील असो, कसा लागस कसा नाही तुम्हाला नक्की सांगतो. ऍड्रेस नाही ते बट्ट मी देत देतो, तुम्ही पण खावाल ईद लाग जात. आणि येणं कसं व्हिडिओ शेअर करीस नाही येणे, कारण की मामा त्यासले पण सपोर्ट होई जाईन आणि तुम्हाला भावान त्यासले पण.
ल्या हो, तुमने सोयाबीन बिर्याणी रेडी होई आले.
रेडी होई का मग?
हा.
बराबर. चला मग आता आपण टेस्ट करील असो, कसा लागस कसा नाही.
दहा रुपये एकदम कांदा मिंदा कोबी मारी संते तसा मी कम्प्लीट.
एकदम बनाल ते एकदम भारी, जे एकदम भारी किती राहणार. हम्म हा व्हिडिओ तुम्हाला आवडणार होईल तर जास्त म्हणजे जास्त शेअर करीत देतात आणि जळगाववाला पण जरूर शेअर करतात. तुम्हाला भावले आत्ताच फॉलो आणि सबस्क्राईब करीत ले जात. जय खानदेश.